Hi, good morning. आज सुट्टीचा दिवस म्हणजे गल्फ कंट्रीमध्ये आहे ना, सुट्टी मिळणं म्हणजे आणि गव्हर्मेंट सुट्टी मिळणं म्हणजे खूप भाग्य लागतं. <laughs> लवकर मिळत नाहीत. फक्त चारच सुट्ट्या असतात. चार म्हणजे चार वेळा सुट्ट्या मिळतात. एक अ, दोन ईदीच्या असतात न- आणि एक स्पोर्ट्स डेला असते आणि एक नॅशनल डेला. म्हणजे अशा चारच सुट्ट्या असतात. मग चार सुट्ट्यामध्ये ईदीला एक तीन तीन चार चार दिवस बंद असतो, बट स्पोर्ट्स डे डिसेंबरमध्ये असतो, सो तेव्हा एक सुट्टी असते. आणि आज मी घरी आहे आणि बरोबर आज बकरा तावडीत मिळाला आहे कामं करायला. सो हेल्प करतोय, सगळेच हेल्प करतात, तसंच मी पण हेल्प करतोय. आणि आज ऊतूस किचनमध्ये बिर्याणी बनते स्पेशल. आज घरी आहे ना मी, म्हणून आज ती खुश आहे खूप दिवसानंतर. सो स्पेशल तसंच राहा, भांडी घासायची आहे. संसार संसार आहे, अरे संसार संसार, तो आहे ना गाणं काहीतरी, मला येत नाही बट आहे काहीतरी गाणं, तेच चाललंय माझ्या. नवीन नवीन होतं तेव्हा सगळं काही चांगलं वाटत होतं, आता कामं <laughs> कामं करा. आणि हे बघा या- या महाराणी फक्त बघतायत मी कशी भांडी घासते. हाय, गुड मॉर्निंग. आज सुट्टीचा दिवस म्हणजे गल्फ कंट्रीमध्ये आहे ना, सुट्टी मिळणं म्हणजे आणि गव्हर्मेंट सुट्टी मिळणं म्हणजे खूप भाग्य लागतं. <laughs> लवकर मिळत नाहीत. फक्त चारच सुट्ट्या असतात. चार म्हणजे चार वेळा सुट्ट्या मिळतात. एक अ, दोन ईदीच्या असतात न- आणि एक स्पोर्ट्स डेला असते आणि एक नॅशनल डेला. म्हणजे अशा चारच सुट्ट्या असतात. मग चार सुट्ट्यामध्ये ईदीला एक तीन तीन चार चार दिवस बंद असतो, बट स्पोर्ट्स डे डिसेंबरमध्ये असतो, सो तेव्हा एक सुट्टी असते. आणि आज मी घरी आहे आणि बरोबर आज बकरा तावडीत मिळाला आहे कामं करायला. सो हेल्प करतोय, सगळेच हेल्प करतात, तसंच मी पण हेल्प करतोय. आणि आज ऊतूस किचनमध्ये बिर्याणी बनते स्पेशल. आज घरी आहे ना मी, म्हणून आज ती खुश आहे खूप दिवसानंतर. सो स्पेशल तसंच राहा, भांडी घासायची आहे. संसार संसार आहे, अरे संसार संसार, तो आहे ना गाणं काहीतरी, मला येत नाही बट आहे काहीतरी गाणं, तेच चाललंय माझ्या. नवीन नवीन होतं तेव्हा सगळं काही चांगलं वाटत होतं, आता कामं <laughs> कामं करा. आणि हे बघा या- या महाराणी फक्त बघतायत मी कशी भांडी घासते.
सो अशी माझी काही भांडी आहेत जी मी घासतोय. काय करणार हो, मदत नाही केली तर जेवण नाही मिळत, मग तेच मोठं गोष्ट आहे, म्हणून मग ते करावे लागते. न कराय म्हणजे मनात मनात तर नसतं काम करायचं, बट काय जेवणासाठी हो, पोटासाठी, बाकी काय ना, पोट पोट तेच त्याच्यासाठीच इथे आलोय आणि तेच कामं करतोय.
बघू दे इकडे. बघू ही प्लेट.
कोणते बघा, फक्त असे डायरेक्ट म्हणजे कसं धुवून सगळं आयतं पाहिजे.
<laughs> पकवायची लाईन आहे सगळी, बाकी काय नाही.
हे काय दिसतंय, मी काम करतोय दिसतोय.
दाखवण्यापुरती कामं करताय.
नवीन नवीन होतं तेव्हा ते म्हणजे तुला काय पाहिजे काय नको असं होतं. आता कामं करा पहिली, नंतर भेटल. ठीक आहे, आता काय कामं तर करावीच लागणार, नाही केली तर जेवायला नाही भेटणार, अशी धमकीच. कामं नाही केली तर जेवायला नाही मिळणार, बाबा धमकीच आहे. काय करायची कामं, आणि ती तरी किती करणार हो, तिचा पण एकच जीव आहे, म्हणून आपलं दया येते मला, म्हणून मी करतो हेल्प, नाही तर हेल्प. आणि आणि हा सांगायची गोष्ट, आज सुट्टी नाही, आज ती आहे म्हणून मी उठलोय, आंघोळी तरी केले लवकर. जर नाश्त्याच्या म्हणजे आता कसं नाश्ता मिळणार आहे ना म्हणून उठलोय, नाहीतर उठलोच नसतो, डायरेक्ट बारा एक वाजता उठलो असतो. आणि आज सकाळ सकाळ उठलोय का तर नाश्त्याच्या भुकेसाठी, म्हणजे नाश्ता बनवलाय ना आज स्पेशल बनवलं होतं, झालं आमचं खाऊन बिऊन, बट ते मी ब्लॉग स्टार्ट नव्हता केला. अरे मी भांडी घासतोय आणि तू कांदा कापतेस, कसं होईल, मला काय दिसणार आहे इथे?
स्ट्रगल स्ट्रगल मध्ये पण माणूस कसं कामं करतो ह्याच्यावर एक्झाम्पल.
स्ट्रगल काय तर डोळे झोपले. हे काय इथं डोळे झोपते हवे तसे नंतर कर ना, मला भांडी घासून जाऊ दे, मला काम दुसरी तुला काय माझ्यासारखं नाही, सॉरी <laughs> मला काय एकच काम आहे, ते हजार काम आहेत, जेवण बनवायचं आहे, तू आता फक्त काय तुझं कापू कटिंग करून जाशील आणि मला नंतर इथे हे करायचं आहे, किती काम आहेत काय तुझ्यावर काय.
हा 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 हा. अच्छा, असं आहे तर.
तर अशी आमची ही रोजची माझी कामं आहेत, म्हणजे काय इथे कामं केली तरी कमीच हो. एवढी भांडी घासली मी, म्हणजे बघा किती एवढी भांडी घासून आता जेवणाची तयारी, म्हणजे जेवण काय बनतोय ऊतूच किचनमध्ये.
हा. एवढी भांडी घासली.
तर जेवणासाठी हे व्हेज बिर्याणी बनवते, कारण आम्हाला बाहेर पण जायचं आहे, सो जास्त नाही बनवत बसत आहे. हे व्हेज बिर्याणी सादियाचं, म्हणजे सादिया ब्रँड इकडे फेमस आहे, त्याचे मटर मटर आणलेत आणि हे पण मटर आणि हे पनीर आणलं आहे, हे फ्रोझन ऑर्गॅनिक पनीर आहे. आणि ते कांदा घेतला आहे उतूने, आणि काय आणि गाजर आहे, मिरची आहे, असे आहेत इन्ग्रेडियंट. मी सांगतो तुम्हाला काय काय. कटिंग कोण करतं मला तर माहिती नाही, मी कधी बघितलं नाही. आणि बाकी ऊतूला मी सध्या ट्रेनिंग देतोय, सगळ्या गोष्टी शिकवतोय.
दोन टायमाचे करायचे ना?
हो, दोन टायमाची एकदाच. तर मी आता हे हे कापतोय, काय बोलतात त्याला, गाजर. गाजर म्हणजे नॉर्मल बारीक बारीक करून देतोय. म्हणजे मी तिला हेल्प केली ना तर कसं लगेच काम होतं. आम्हाला बाहेर पण जायचं आहे सो. आणि मग मी बिर्याणी बनवण्यात एक्सपर्ट आहे. अशा गोष्टी माझ्यासाठी डाव्या हातात बोलतात ना काम, ते काम. चुप चुप. तर गाजर कापलं. तिने आज खास चिकन बिर्याणी मसाला आणलाय. तिथे खूप सारे असे मिळून जातात, बट हे वाला आणलंय तिने. हे खडा मसाला बोलतात ते टाकलंय. म्हणजे ते टाकते अजून प्रोसेसमध्ये. आणि एक साईडला ती बिर्याणी राईस टाईपच, म्हणजे आम्ही आणलात राईस ना, ते तिथे दाखवलं खरं लॉंग राईस, बट ते मला वाटत नाही तेवढं लॉंग आहे. आणि अशा प्रकारे मला हे कळलं नाही बिर्याणी म्हणजे तू फक्त ते ऑइलमध्ये खडा मसाला टाकला आणि नंतर मग डायरेक्ट राईस टाकून दिला याच्यात. ओके, बस एवढंच.
तेल तेल टाकलेला.
मग तेल आणि त्यात खडा मसाला.
हा मग आता हा राईस होईल तेव्हा ना.
हा ओके. तर आज सुट्टीचा दिवस म्हणून तुला बाहेर फिरायचं आहे आणि आम्ही जस्ट आज जेवण बनवलं आणि असंच आम्ही दोघं जण बाहेर फिरायला आलो. बघू आता कुठे चाललेत आमचे पाय, जिकडे जात आहेत तिकडे आम्ही चाललोय. तर असं काही आज मस्तपैकी सुट्टी आहे, खूप दिवसांनी मिळाले आणि तुला फिरायचं आहे माझं
मला फिरायचं.
म्हणून आम्ही चाललोय. स्टेशन काय माहिती नाही. ए आम्ही इथे अन्सार गॅलरीत आलोय जस्ट असंच फिरायला. काय आलं?
जर मी बारीक असती किती कपडे घेतले असते.
ओ मग आता काय कमी घेतलेस?
कमीच झाले ना हे.
एक माझ्या हातात आहे. तू बघ, मी जातोय मला बघायला.
टाइमपास करायला जायचं आहे फक्त, बाकी काय नाही.
टाइमपास कसला, मला मला जॅकेट बघायचं आहे फक्त.
कंटाळा आलाय ना, मी तुला पकडायला सांगितलंय. मी पकडायला सांगितलंय तर कंटाळा आलाय.
नको तुझा, आम्ही चाललो. तुझा
टाइमपास करायचा आहे बस.
कंटाळा आला इथे हिच्यासोबत शॉपिंगला येणं एकदम फुल कंटाळा येतं, कारण हजार कपडे बघणार, त्यातले चेक करणार दहा वेळा. आपला कसं दोन मिनिटात झालं, संपलं विषय.
हा घेऊया एक. हा
एक तासानंतर उतूने भरपूर काही शॉपिंग करून घेतले. कितीचे <laughs> शॉपिंग केले किती?
सेव्हन्टी
हे बॉम्बे चौपाटी. इथे बॉम्बे चौपाटी म्हणजे आपलं स्ट्रीट फूड मिळतं इथे सगळं. बॉम्बे चौपाटीमध्ये सगळं वडापाव बिडापाव मिळतो, मोमोज बिमोज, जेवढं काय आहे आपलं मुंबईचं सगळं मिळतं. तुला First time check केला आज I D. <laughs> आम्हाला पोलिसांनी थांबवला ना, कारण कसं रँडमली ते लोक चेक करतात, कारण इथे खूप सारे लोक काय काय आहेत लोक ते हा या कार्डवर येऊन राहिलेत ना, मग ते त्यांच्याकडे Visa नाही, मग ते लोक रँडमली चेक करतात. आज आज कधी आले? आज दोन महिने आले होते. आज पहिल्यांदा तुला चेक केलं, तुझा Visa कुठे आहे विचारलं. <laughs> आणि त्यात तिचा मोबाईलच चालत नव्हता.
स्वतःच काय ते करून ठेवलंय पाच मिनिटांनी असं बोल.
तर अशी गोष्ट झाली होती. आणि आणि माझा इंटरनेट चालू होता, कारण माझ्याकडे I D होता. नशीब मी आज I D घेतला, माझ्या खिशात होता I D. So I D ते लोक फक्त I D scan करतात, मग ॲटोमॅटिक त्या लोकांना समजतं की काय काय Visa आहे. मग आज पहिल्यांदा तुला चेक केली होती, नाही तर मी आज नसता भेटला ना तर मी ह्याला हिला घेऊन असं बोललो असतो.
हिला घेऊन जा.
<laughs> मग ही रडत बसली असती इथं, मी पळालो असतो इथून.
बोरीचं झाड आहे.
उतूला पळ मी मग पळून गेलो असतो उतू, म्हणजे I D भेटला नसता तर. असंच टाकून पश्चात
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर तो माणूस रोज बसलेला असतो तिथे, काल पण होता.
कोणता हो
हो, पण त्याची साईज वाली खिडकी बघ कशी कसं
तो माणूस तिथे बसलाय, ते उतू दाखवते, म्हणजे ते येणार तो तिथे बसलाय. कसा येतात?
तिथेच असतो तो, काल पण तिथेच होता.
ओके.
ट्वेंटी थ्री रुपीज खर्च झाले का आता? तुम्हाला मच्छी पाहिजे, मच्छी पाहिजे म्हणून आपण गेलेलो मच्छी आणायला, उगाच नव्हता गेलो.
तर मच्छी आणण्यासाठी गेलो, बट मच्छीला बनवता येत नाही,
आणि गर्दी नव्हती.
मच्छी बनवता येत नाही म्हणून मी मच्छी नाही घेतली.
येत नाही मग स्वतः बनवायची खायची. मी नाही बोलत माझ्यासाठी जेवण बनवा आणि हे बनवा.
हा तर बघा कशी चुरू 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 चुरू. तर बिर्याणी स्पेशल व्हेज बिर्याणी उतूने आज व्हेज बिर्याणी बनवली. व्हेज बिर्याणी उतूने बनवले कल मस्तपैकी झाले. फक्त आमचं थोडंसं राईस पण थोडंसं मला ओके ठीक आहे, चालून जाते घरी तरी. तूच किचनच्या मालकीन ओतू मॅडम.
या जेवायला.
टेस्टिंग मस्त बनव, ऑलरेडी मसाला पण एक नंबर आहे.